New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक खोतवाडी इथं कुत्रं भुंकल्याचा जाब विचारण्याच्या कारणावरून झालेल्या चाकू हल्ल्यात पिता पुत्र गंभीर जखमी झाले होते. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी माय लेकरास अटक केली आहे. श्रेयस जोशी आणि आई मंजिरी जोशी अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. त्यांना न्यायालयानं तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. इचलकरंजी नजीक खोतवाडी इथं बुधवारी रात्री कुत्रं भुंकण्याच्या कारणावरून अक्षय गवराजी आणि श्रेयस जोशी यांच्यात वाद झाला. या वादाचं पर्यवसान चाकू हल्ल्यात झालं. यावेळी श्रेयस जोशी आणि त्याच्या मित्रानं केलेल्या चाकू हल्ल्यात अक्षय गवराजी आणि त्याचे वडील भरमा गवराजी हे पिता पुत्र गंभीर जखमी झाले. जखमीवर कोल्हापुरातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या हल्ल्याप्रकरणी तिघांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी श्रेयस जोशी आणि त्याची आई मंजिरी जोशी या दोघांना अटक केली. त्यांना आज न्यायालयात हजर केलं असता तीस सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या गुन्ह्यातील तिसऱ्या संशयिताचा पोलीस शोध घेत आहेत.